नमस्कार, मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. 4 फरवरी 2024ला जिल्हा परिषद नांदेडने एक सुरुवात केली होती, बालिका पंचायतची सुरुवात. उद्दिष्ट हे होतं की आमची नांदेड जिल्ह्याची जितकी मुली आहे 12 ते 18 वर्षाची, की ग्रामपंचायती कशी चालतात, त्याची प्रक्रिया काय काय असते, हीच मुली पुढे जाऊन मत देणार आहे तर त्यांना काय काय माहिती हवी असली पाहिजे, किंवा गावात महिलांना स्पेसिफिकली स्पष्ट काय काय गरज राहते तिची माहिती त्यांना आली पाहिजे, म्हणून आम्ही एक उपक्रमाची सुरुवात केली होती. त्यात जिल्ह्याचे 60 ॲक्टिव्ह सरपंचांना बोलवलं होतं आणि त्यांना एक जबाबदारी दिली होती की तुम्ही बालिका पंचायतला कॉन्स्टिट्यूट करा, तिथे बालिका सरपंच, बालिका ग्रामपंचायतीचे सदस्य त्यांना नेमा आणि एक ग्रामपंचायती कशी चालते ती संकल्पना, ती ट्रेनिंग त्यांना द्या. आणि मी खूप खुश आहे, आज आनंदित होऊन सांगू इच्छिते की ह्या 4 महिन्यात ह्या 60 सरपंचांनी खूप चांगलं काम केलं. आम्ही एक व्हॉट्सॲप ग्रुप केले होते, त्याच्यात ह्या 60ही सरपंचांनी वेगळ्या वेगळ्या फोटोज शेअर केली, मुलींनी मिळून स्वच्छता केली, काही मुलींनी मिळून त्यांच्या त्यांच्या गावात दारूबंदी, दारूमुक्तीसाठी प्रयत्न केले, काही मुलींनी त्यांच्या शाळेत स्वच्छतेसाठी प्रयत्न केले. आणि आता पुढे जाऊन आपण ही उपक्रमाला चालू ठेवणार आणि त्याच्यात बालिका पंचायतीने ठराव घेतले पाहिजे, त्या ठरावाचा त्यांच्या गावात फरक पडला पाहिजे अशी संकल्पना घेऊन आपण अजून पुढे जातोय. आज आपण 60 पैकी 3 ग्रामपंचायतीला प्रोत्साहन म्हणून एक प्राइज दिलं, एक पुरस्कार दिला की येरगी, सावरगाव माळ आणि आमगव्हाण, की यांना अजून प्रोत्साहन मिळेल आणि बाकी ग्रामपंचायतींना, सरपंचांना, मुलींना यांना बघून प्रोत्साहन मिळेल असं म्हणून आपण त्यांना पुरस्कार दिले. तर ही मुली माझ्यासोबत आज आहे, त्यांनी खूप काम केलेलं आहे, खरंच म्हणजे त्यांनीच काम केलंय, फक्त संकल्पना जिल्हा परिषदची होती. तर या संपर्काच्या माध्यमातून मी एकदा परत यांचे सरपंचाचं आणि गावकऱ्यांचा सुद्धा धन्यवाद करते की त्यांनी मुलींना ती संधी दिली, त्यांना ऐकलं आणि पुढे पण ऐकलं. Thank you, धन्यवाद.
आता ही जी बालिका पंचायत आहे ही अशीच राहणार आहे का इथे या ठिकाणी डिझॉल्व्ह झाली का?
नाही नाही, अशीच राहणार आहे पुढे. माझी तर संकल्पना आहे की माझ्या सुद्धा 1-1.5 वर्षानंतर ट्रान्सफर झाला तरी पण ही बालिका पंचायत अजून स्ट्रॉंग होऊन मोठी झाली पाहिजे. आणि संकल्पना तर अशी की आता आपण मुलींचा विचार करतोय, खरंच म्हणजे मुलांच्या सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट झाला पाहिजे. हे जे 12 ते 18 वयांचे मुला मुली आहेत यांना थोडीशी आमचं संविधान कसं चालतात, ग्रामपंचायती नेमकी काय, त्यांचे ठराव कसे राहतात, त्याच्याकडे काय काय हक्क आणि अधिकार असतात, ही माहिती देण्यासाठी, ती म्हणजे एक प्रकारची ट्रेनिंग देण्यासाठी मी याला कॉन्स्टिट्यूट केली होती. आणि इच्छा आणि संकल्पना अशी आहे की हे पुढे अजून मोठी झाली पाहिजे.
तर हे असं करता येतं का? आपण पंचायत राजमध्ये आहोत आणि हा मग हे हा बेस कुठला आहे?
म्हणजे हे काहीतरी कागदावर नाही केलं गेलंय. याची सुरुवात गुजरातमध्ये झाली होती आणि त्या धारेवर एक म्हणजे आपण तिथून इन्स्पायर झालो आणि तिथून मग हा उदाहरण म्हणून इथे घेऊन आले की एक इन्फॉर्मल प्रकारची जबाबदारी समाजाने घेतली पाहिजे की आमचे जे मुलं आहेत ते पुढची पिढी आहे आमची, पुढची पिढी म्हणजे हेच सरपंच होणार, नंतर हेच ग्रामपंचायती सदस्य होणार आहे. आणि खरं म्हणजे लोकतंत्राचा खरंच जे अर्थ आहे की एका मुली आणि एका मुलगा त्यांच्या डोक्यात, त्यांच्या विचारात ही क्लॅरिटी की लोकतंत्र कसं चालतात, काय आहेत ही क्लॅरिटी आहे, पण नेमकं कसं चालतात ही क्लॅरिटी यांच्यामध्ये आली पाहिजे, हे आमचं लक्ष होतं आणि म्हणून आपण याला इन्फॉर्मलीच पुढे घेऊन जाणार आहे.
ग्रामपंचायतीला शासनाकडून किंवा जिल्हा परिषदेकडून वेगवेगळ्या प्रकारचा कालबद्ध निधी दिला जातो विकास करण्यासाठी, तर तशा पद्धतीचा काही निधी मग आता अर्थातच मग निधी नसेल, ह्या मुलींनी बालिकांनी जरी समजा फार मोठा काही प्रयत्न केला, म्हणजे उदाहरणार्थ कचऱ्याचं काही एखादं संकलन करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी काहीतरी एखादी वस्तू लागते, कुंडी लागते चांगल्या प्रकारची, किंवा त्यासाठी पैसा लागतो, तर याचं काय प्रयोजन आहे मग या?
येस येस. त्यामुळे मी जबाबदारी याची ग्रामसेवक आणि सरपंचांना दिलेली आहे. म्हणजे हे पूर्ण उपक्रम त्यांच्या सहकार्याशिवाय शक्यच होणार नाही आहे. तर जसं आपण आज पूर्ण सभेत पाहिलो की येरगीच्या सरपंचांनी त्यांची बालिका पंचायतला इतका मोठा सहकार्य केला की गावकऱ्यांनी जेव्हा त्यांचा विरोध केला तेव्हा पण तो सरपंच यांच्या मागे उभा होता. आणि तशा सहकार्याची विनंती मी आज याच्या मार्फत पण करते की ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या सहकार्याशिवाय बालिका पंचायत किंवा कुठली म्हणजे जर आपण असा उपक्रम घेतलो जिथे आपण आमच्या मुलांना आणि बाळाला सशक्त करणार आहोत, कुठले उपक्रम शक्य होणार नाही जर सरपंच आणि ग्रामसेवक त्यांच्या मागे उभे राहणार नाही.
माझं नाव महादेवी हनुमंतराव दानेवार. बालिका पंचायत ही संकल्पना आमच्या गावामध्ये जिल्ह्याचे अधिकारी मिनल करनवालजी यांची संकल्पना होती. ती संकल्पना आमच्या गावच्या सरपंचासमोर त्यांनी मांडली आणि ही संकल्पना आमच्या गावच्या सरपंचाला आवडल्यामुळे ती संकल्पना आमच्या गावात अंमलबजावणी करण्यात आली. पहिल्यांदा 4 फेब्रुवारी दिवशी पहिल्यांदा सर्व मुलींना एकत्रित करण्यात आलं. त्यानंतर आमच्या सर्वांची पदं ठरवण्यात आली आणि पहिल्या सभेमध्ये आमच्या सर्व पदांची आम्हाला भूमिका समजावण्यात आली.
काय काय पद?
आमचं म्हणजे प्रथमतः सरपंच आणि उपसरपंच आणि मी या बालिका पंचायतची सचिव आहे, ग्रामसेवक आहे. आणि ग्रामसेवक असल्यामुळे मला वाटतं का माझं गाव स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे. त्यामुळे आमच्या पहिल्या ठरावामध्ये आम्ही गाव स्वच्छ केलं पाहिजे हा निर्णय घेतला आणि त्यामुळे प्रत्येक रविवारी आम्ही गाव स्वच्छ करत होतो. आम्ही गाव स्वच्छ करत असताना प्रत्येक घरी जाऊन सांगितलं की स्वच्छता ठेवणं किती गरजेचं आहे आणि आमच्या प्रयत्नाला गावातल्या लोकांनाही प्रतिसाद दिला आम्हाला. आणि आमचं पूर्ण टीम गाव झाडल्यानंतर आमच्या टीमेला म्हणजे यश मिळाल्यासारखं आम्हाला वाटत होतं. त्यानंतर आम्ही प्रेरित होऊन अजून काय केलं पाहिजे, यामुळे आम्हाला वाटलं का आमच्या गाव व्यसनमुक्ती झालं पाहिजे. त्यामुळे ज्या स्त्रियांचे नवरे दारू पित होते आणि आम्ही बालिका पंचायत आणि त्या सर्व स्त्रिया मिळून गावातील सर्व दारू दुकानावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आणि प्रत्येक दुकानात जाऊन तुम्ही दारू विकू नका अशी बजावणी त्यांना बजावून आलो आम्ही. आणि सर्वतः पूर्णतः दारू बंद झालं नाही, पण आमच्या प्रयत्नातून दोघा तिघांचं दारू बंद झाला आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या प्रयत्नात कुठेतरी यश येतंय.
अजून काय केलं?
अजून स्वच्छता अभियान राबवणं किंवा हत्तीरोगाच्या गोळ्याबद्दल मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की हत्तीरोगाच्या गोळ्याबद्दल लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत की त्या गोळ्या गिळल्यानंतर आरोग्याला चांगलं असतं का, त्याच्यानंतर ताप येत नाही का, उलटी होत नाही का. आमच्या गावचे म्हणायचे ते गोळ्या काय आहेत, ते खराब असतात असं त्यांना वाटायचं. पण आम्ही प्रत्यक्ष त्यांच्यासमोर गोळ्या गिळल्या आणि त्यांना गिळायला लावल्या.
मुलींसाठी शारीरिक स्वच्छता आणि आरोग्याच्या संदर्भात काही केलं का?
हा, आणि जेव्हा आमची मिनल करनवालजी यांच्यासोबत त्यांच्या घरी भेट झाली होती, त्यांनी आम्हाला विचारलं होतं की तुमच्या अंगामध्ये हिमोग्लोबिन किती आहे. तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की आरोग्याची काळजी घेणं हे देखील मुलींचं महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे त्यानंतर आम्ही बालिका पंचायत त्या सर्व मुली आणि आमच्या गावातील सर्व मुलींची एक सभा बोलवली. त्यानंतर आम्हाला जे मिनल करनवालजी यांनी सांगितले होते की दही, दूध, अंडी हे खाण्यास आम्ही त्यांना प्रवृत्त केलं.
बरं, ही जी संकल्पना आहे आता ही तुम्हाला कशी वाटली? म्हणजे परिणामकारक आहे का? याच्यातून काही साध्य होईल का?
हो, खूप खूप परिणामकारक आहे. आमचंच बघायचं तर जेव्हा आम्ही सुरुवातीला बालिका पंचायत स्वच्छता अभियानला गेलो तेव्हा आमच्या गल्लीतले किंवा आमच्या शेजारचे म्हणायचे की तुम्ही गाव झाडल्याने काय होणार आहे, स्वच्छ होणार आहे का, तू सांगितल्याने गावात व्यसनमुक्ती होणार आहे का, असं त्यांचं मत होतं. पण आम्ही त्या मताच्या विरुद्ध जाऊन काम करत गेलो आणि आम्हाला विरोध करणारे आता आमच्या मतातच उभा आहेत आणि विरोध करणारे असले तरच एखाद्या व्यक्ती समोर जाऊ शकतो. आणि बालिका पंचायतचं म्हणायचं गेलं तर बालिका पंचायत जर ही संकल्पनाच मांडली नसती तर आम्ही एवढ्या मुली घराच्या बाहेर निघालो नसतो, आम्हाला हे माहीत झालं नसतं राजकारण काय असते आणि राजकारणात यायचं की नाही यायचं हे प्रश्न होतं. राजकारणात आलं पाहिजे पण स्वतःचं कॅरेक्टर विसरलं पाहिजे, स्वतःच्या कॅरेक्टरला घेऊन पुढं आलं पाहिजे. जेव्हा आपण राजकारणात येतो तेव्हा आपलं कॅरेक्टर आपल्या सोबत असतो, पण जेव्हा राजकारणात आपली यशाची पायरी आपण चढत असतो तेव्हा हे लक्ष दिलं पाहिजे की आपलं कॅरेक्टर आपल्या सोबत आहे का, हे समजणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी दत्ता बेंबरकर, बालिका पंचायत समिती सावरगाव माळची सरपंच. मला बालिका पंचायत समिती सावरगाव माळची सरपंच म्हणून खूप छान वाटत आहे. आमच्या गावात विकास पण खूप झालेला आहे आणि यापुढे आम्ही विकास करण्याचे प्रयत्न करणार आहोत. आमच्या सरपंचसुद्धा महिला सरपंच आहेत, त्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टी त्यांना सांगण्यास किंचितही शंका वाटत नाही. आता आम्हाला कुठं वाटतं की आम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळालं आहे, कारण की या फील्डमध्ये येऊन, ही फील्ड गुजरातमधून आलेली आहे बालिका पंचायत समिती आणि आमचे जिल्हाधिकारी, आमच्या सीओ मॅडम आदरणीय मिनल करनवाल मॅडम यांच्यामार्फत आम्हाला ही संधी मिळाली आहे. त्यामुळे आम्ही त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही करणार आहोत. धन्यवाद.